श्री स्वामी समर्थ महाराज हे कलियुगातील भगवान दत्तात्रयांचे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांचा जीवनपट अत्यंत चमत्कारिक आणि लोककल्याणकारी आहे. त्यांचे चरित्र श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये विस्तृतपणे मांडले आहे. या ग्रंथात त्यांच्या अवतारापासून ते अक्कलकोटमध्ये त्यांनी केलेल्या लीला, त्यांच्या शिकवणी आणि भक्तांना आलेले अनुभव यांचा उल्लेख आहे. श्री स्वामी समर्थांचे चरित्र मूळ आणि अवतार. श्री स्वामी समर्थांचा जन्म नेमका कधी झाला हे अज्ञात आहे. ते मूळ पुरुष असून त्यांचे नाव नृसिंहभान होते. ते श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती या दत्ताच्या अवतारानंतरचे चौथे अवतार मानले जातात. एका कथेनुसार सुमारे तीनशे वर्षांच्या तपसेनंतर ते कर्दळीवनातून प्रकट झाले. प्रवास आणि लीला. प्रकट झाल्यानंतर त्यांनी भारतभर प्रवास केला. काशी, कलकत्ता, जगन्नाथपुरी यांसारख्या तीर्थक्षेत्री ते फिरले. त्यानंतर त्यांनी मंगळवेढ्यात वास्तव्य केले आणि नंतर अठराशे छप्पन्न साली ते अक्कलकोट येथे आले. त्यांनी बावीस वर्षे अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले आणि लाखो भक्तांना मार्गदर्शन केले. शिकवण आणि चमत्कार. स्वामींनी अनेक चमत्कार केले. त्यांनी भक्तांना योग्य मार्गावर आणले. त्यांनी अंधश्रद्धा दूर करून लोकांना आत्मविश्वासावर आणि श्रद्धेवर अधिक विश्वास ठेवण्यास शिकवले. त्यांच्या चमत्कारामागे भक्तांची श्रद्धा वाढावी आणि ती दृढ व्हावी हाच मुख्य उद्देश होता. त्यांच्या चरित्राचे वाचन किंवा श्रवण केल्याने भक्तांच्या अनेक अडचणी दूर होतात आणि त्यांना मानसिक शांती मिळते असा विश्वास आहे.